गेले 4 ते 5 दिवस झाला आमचा भाऊ लोकप्रिय आमदार बच्चू कडू साहेब यांचे कार्यकर्ते मनोज माळी आणि भानदास दायंगडे अध्यक्ष उपोषणासाठी कराडच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर उपोषणाला बसलेले आहेत. 5 दिवस झाले त्यांनी उपोषण केलेलं आहे. आमरण उपोषणाचा त्यांनी इशारा दिलेला आहे की साताऱ्यात कराडला मंजूर झालेलं मशीन साताऱ्यात का नेलं? इतर 4-5 मागण्या आहेत की अधिकारी पैसे घेतात त्यांची चौकशी व्हावी, त्यांचं निलंबन व्हावं, यासाठी 5 दिवस बिचारा उपोषण करतोय, पण कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही. याची दखल घेऊन महाराष्ट्रातील बळीराजा शेतकरी संघटना, महिला आघाडीच्या संघटना व सर्व मेन मेन पदाधिकारी घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाला आम्ही ताकद देण्यासाठी, आम्ही सर्व भाऊ एक आहे हे दाखवण्यासाठी बळीराजा शेतकरी संघटना व प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने कराडमध्ये उद्या चक्काजाम रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा, लेखी इशारा तहसीलदार मॅडम यांना द्यायला आलो होतो. दुर्दैवाची बाब अशी की तहसीलदार आणि जिल्हाधिकारी या महाराष्ट्राचे पालक असतात, परंतु या पालकांचाही फोन तो कदम नावाचा डॉक्टर कोण सिव्हिल हॉस्पिटलला असेल त्या माणसानं, कदम नावाच्या अधिकाऱ्यानं, तहसीलदार मॅडम लेडीज आहे, संध्याकाळची वेळ आहे, फोन उचलावा, काय झालंय, मोर्चाचं काय नुकसान झालंय का, एखादा फोन उचलतं त्याने नंबरच ब्लॉकला टाकला आहे तहसीलदार मॅडमचा. मी 5-6 वेळा मेसेज टाकलेत की महादेव जानकरांच्याशी बोलायचं आहे, बच्चू कडू साहेबांशी बोलायचं आहे, कदम साहेब फोन उचला, माझ्याकडे त्यांचं मॅसेजचं स्क्रीनशॉट आहे, तरी तो कदम नावाचा जो डॉक्टर अधिकारी आहे तो दखल घेत नाही. म्हणजे यात घोटाळा आहे म्हणून दखल घेत नाही. म्हणून आम्ही जास्त काय मीडियात न बोलता 5 दिवसाला आम्ही बोलतोय, सांगतोय, कागद देतोय, आता कृती करणार आहे. आणि बळीराजा शेतकरी संघटना आणि प्रहार संघटना रस्त्यावर उतरल्यावर काय होतंय ते उद्या प्रशासनाला सरकारला कळणार आहे. तरी याची दखल घेऊन उद्या आम्ही 11 ते 12 दरम्यान कराडमध्ये सिव्हिल दवाखान्याच्या बाहेर, कराड हॉस्पिटलच्या बाहेर आंदोलनाच्या ठिकाणी मनोज माळी आणि त्यांच्या सहकार्याच्या समोर तीव्र रस्ता रोको करणार आहे. त्यामध्ये होणाऱ्या नुकसानीस सर्वशी महाराष्ट्र शासन, तहसीलदार, प्रांत office, Satara civil surgeon office, कराडचं civil खातं जबाबदार राहील.
आज आम्ही तहसीलदार मॅडम कराड या ठिकाणी यांना निवेदन दिलेलं आहे. संबंधित पोलीस यंत्रणा या सगळ्यांना निवेदन दिलेले आहे. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख आणि सगळे कार्यकर्ते उपस्थित आहे. प्रहारचे आम्ही सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित आहे. यामध्ये उद्या ठीक 11 वाजता आम्ही सिव्हिल ग्रामीण जिल्हा उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय कराड याच्या समोर आम्ही रास्ता रोको आंदोलन करतोय. याच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं. याच्यामध्ये तहसीलदार मॅडमनी आमच्यासमोर संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावले. काही अधिकाऱ्यांनी त्यांना रिस्पॉन्स दिला, मात्र जे महत्त्वाचे अधिकारी आहेत करपे साहेब आणि कदम साहेब या ठिकाणी या लोकांनी अक्षरशः मॅडमच्या फोनला रिस्पॉन्स द्यायचं टाळलं. कदम सरांनी तर तहसीलदार मॅडमचे नंबर ब्लॉक केलेत, एवढी वाईट अवस्था आहे. या ठिकाणी उपोषण करते मनोज माळी आणि आमचे डायंगडे अध्यक्ष यांनी 4 दिवस गेली उपोषण चालू ठेवलंय, मात्र प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नाही. करपे अधिकाऱ्यांचा आम्ही तर जाहीर निषेध 2 दिवसापूर्वी सुद्धा केला आहे, आज सुद्धा करतो. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, प्रहारच्या वतीने सांगतो आणि संबंधित सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सांगतो, उद्या ठीक 11 वाजता तहसीलदार मॅडमनी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून हा विषय मिटवण्याच्या संदर्भात आदेश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत. मात्र आम्ही या ठिकाणी पदाधिकारी म्हणून सांगतो, उद्या 11 वाजेपर्यंत आम्ही वाट बघू. उद्या 11 वाजेपर्यंत हा जर विषय चर्चेच्या माध्यमातून मिटला नाही, बरोबर आम्ही 11:15 ते 11:30 वाजता आम्ही उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर मोठ्या तीव्र शब्दामध्ये आणि तीव्र पद्धतीने आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे. होणाऱ्या सगळ्या परिणामास हे सगळे प्रशासन जबाबदार आहे, करपे साहेब जबाबदार आहेत.